कोण आहे का तिकडं?
चोर येत चोर,
काय चाललंय तिथं?
चोरी चालली.
हो इकडं, तिथं काय चाललंय?
तू कोण सांगणार मला? मी काही करेन, माझा वावर आहे.
तू कोण सांगणार? माझी मी ठेवले लाकूड इथे. म्हणे तू कोण सांगणार मला? तरी म्हणते काय चालू आहे का तिथं? लाकडाला हात लावायचा नाही, द्या ठेवून. खाली ठेवा लाकूड, खाली ठेवा लाकूड खाली.
का ठेवीन खाली? मी डोक्यावर घेईन, तुला काय प्रॉब्लेम आहे?
ते मी ठेवले लाकड आहे तर खाली ठेवा, घ्यायचं नाही.
तू ठेवलेली माझी
मी काप मग तोडून ठेवलेले ते खाली ठेवा लाकूड.
यांनी तोडलेली शेवगे येते ती शेवग्याच लाकूड मला मला चुलीवर पाणी तापायला लागत तेव्हा चालवले माझ्या नवऱ्याने.
कोणी तोडलेले इथं? कोणी तोडलेले? तुमच्या नवऱ्याने नाही तोडले, ते तिकडे तोडून तुमच्या इकडे टाकलेले आहेत बांधाला.
मग
हे आमची इथं द्या ठेवून, इथं खाली ठेवा.
काय संबंध ठेवायचं? मी नाही ठेवणार. मी का ठेवीन खाली?
लोकांचं कसं घेऊन जाऊशी वाटत पण लोकांचं काय म्हणजे माझ्या बांधाला इकडं वरती खाली खालच्या साईडला होतं का ते?
लोकांचा काय संबंध याच्यात? माझं वावर आहे, माझ्या बांधाला पडलेले आहेत, मी चालले घेऊन. मग कुठं होतं?
इथून घेतलं ना अलीकडून, इथून घेतलंय अलीकडून.
अजून बी बघ खालच्या साईडनी ते बी. तुझं जरी वरच असतं ना, खालून माझंच आहे.
लोकांचं कसं पण माझं खाली ठेवा ते लाकूड. चला लाकूड खाली ठेवा, लाकूड खाली ठेवा.
मी तुला माझ्या माझ्या लादी लावून मी लाकूड नाही जोडून काढीन. नाही ठेवणार, नाही ठेवणार.
माझं आहे ते लाकूड, माझं ना गोडीत सांगा ते.
याच्यावर कुठे लावलेलं नाही का सोनाली असं?
आणि त्याच्यावर काय अश्विन नाव लिहिलंय का? का तुमच्या नवऱ्याचं नाव लिहिलंय?
मग मी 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 म्हणतच नाही, मी म्हणतच नाही माझं नाव लिहिलेलं आहे.
तुषारने का तोडून ठेवले तर लाकडं? मग
माझ्या बाजूने पडलेलं होतं, मी उचलून चालवलं.
नाही नाही ते माझं आहे लाकूड, ठेवा तिथं. उद्या लोकांचं काही पडन वरून हवेने उडून रोडून ते तुमचंच होईन का?
कसं पडन?
कसं पडन म्हणजे?
लोकांचं नाही पडणार, इथं आपलंच पडन, लोकांचं नाही पडायचं.
नाही नाही ते माझं आहे, द्या ठेवून तिथं लाकूड ठेवून द्या.
नाही ठेवणार. घे, तुला काय करायचं घे करून.
मला काय नाही करायचं एवढ्याशा लाकडाचं, आणि लागत असेल तर घेऊन जा.
हम्म हा, मग आता कशी जागेवाली का मोकार चालव चालायचं?
आणि त्याच्यावर हे म्हणतात ना ते काही ते करा तुमचे.
काय करायचं? हा, काय करायचं नेमकं?
चालल्या माझ्या लाकडं घेऊन.
तोंड सांभाळून बोलायचं, एका झापडीत खाली पाडी.
आणि मी बी काय कमी नाहीये, मी बी पण दाखवून देईन मग काय ते. आपण आपण म्हणतो मोठं आहे मोठं आहे, तर ते चांगलं डोक्यावर बसत आहे मोठं.
लय शहाणपणा नाही करायचा, लय शहाणपणा नाही करायचा.
मग माझ्यापाशी नाही करायचा शहाणपणा.
मग तू बी नाही, मी नव्हती होऊन आली, तू होऊन आली माझ्याकडं.
पण तुम्ही माझ्या बांधाचं लाकूड कसं काय घेतलेलं? माझं आहे ते लाकूड, मी तुम्हाला सांग.
ती खालच्या बाजूने होत.
खालच्या बाजूने कसं काय ते गेलं असेल मग जनावर बकऱ्या येतात तर त्यांनी घातलं असेल खालच्या बाजूने.
बकऱ्याला लाकडं उचली, बकऱ्या लाकडं उचलू लागल्या का आता?
आता हे किती जड लाकूड आहे, असं केलं तर पडत आहे लाकूड.
हा, तुला काय गरज नव्हती हात लावायला माझ्या लाकडाला.
घेतलंय माझं आणि रुबाब किती चाललाय, जा घेऊन. येईन तुम्हाला, येईन तुम्हाला काम ते लाकूड.
घेऊनच चालली मी. मला जा मला जाळायचंय ती, तेव्हा चालवले जाळायला.
भांडणाचंच काम आहे बाई तुमच्या, मला टाइम नाही माहिती, कांदे उपटायचे पडले.
हा, म्हणून काम करता करता तिकडे पळत आली. कोण आहे का कोण आहे? चोरटे शिरले होते,
मग मग आमचं लाकडं बिकडं घेऊन चाललं, मग काय करायचं?
चोरटे शिरले होते इथं.
चोट्टे शिरले होते. लाजा वाटते नाही दुसऱ्यांच्या वस्तूला कसा हात लावावा?
तू नको लाज काढू माझी, कळलं का?
मग आपली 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 वस्तू ते आपलीच म्हणायचं, दुसऱ्यांची ती दुसऱ्यांची.
तू नको तू नको लाज काढू माझी, कळलं ना?
तेच म्हणलं इथून उचलायचं ते लाकूड, चालवलं ते चालवलं, कांद्याला हात नाही लावायचा.
हा, तू नको लाज काढू माझी.
उपटू लागायला कांदे सासूबाई ती माही लय दुखत आहे आणि तिथं बसती लोकांची इथं हे करीत तुला लोकांचं.
मी तुला कोण विचारते मी माझ्या खायला चालवले कांदे? तुला कोण उपटू लागायला मोकळं आहे? तुला येते मला घास बीस कापू लागा, तुला कांदे उपटू लागू मी.
ए मी रोजानी बाया लावीन.
लाव एक सारे रोज लाव, नाही तर उपट्यावर लाव, मला काय करायचे?
हम्म
कसं लाव,
जसं लय दमलं
तुला जसं जमन तसं लाव, काय करायचं मला? मी का मला खाय पुरते नाही कांदे. म्हणे लाकूड, म्हणे लाकूड माझे.
आता एवढं खाणार आहे जसं मग माझंच येते लाकूड.
मग तू कशी माझ्या वाल्या लसणाची पात नेत होती काढू काढू, मग तिला गोड लागत काय तुला?
मग माय नेल्यावर मी लोकांचं नेणारच ना, माझ्याला हात नाही लावायचा.
मग मी मी तू माझी लसणाची पात नेली ना,
मग मी मी तुमच्याला हात नाही लावायचे, माझ्याला हात लावायचा नाही, मी तुमच्याला हात लावणार.
तू माझ्या लसणाची पात नेत होती ना मग?
विषय संपला.
नाही नाही तू माझ्या लसणाची पात नेत होती ना, म्हणून मी तुझे कांदे चालवले.
अजून का घेऊन जाईना बाई, जा घेऊन.
हा सगळे घेऊन जाईन मी, तू नको सांगू मला ते.
तसे मी वाटणारच आहे लोकांना, जा घेऊन.
हा तुला दानशूर बाई लोकांना वाटायला काही साध दानशूर आहे काय तू?
मग आता तुमची सासू तर म्हणते सारं फुकट देते फुकट देते लोकांना, तर जाऊ पडते.
दानच करीत तू सारं. तू नाही काय कोणी
मै नाही कोण,
नाही?
तुमची लाडाची ना सासू तुम्ही.
हा का?
हम्म
मला वाटलं तू नाही काय कोण.
नाही नाही कोण. जा बाई लाकूड चालवलंय ना, जा डोक्याला नका लागू, जा. बस झालं, बस झाले ना आता खाय पुरते.
तुला काय करायची? मला घामेला भरून न्यायचे, मी इथं उपटून टाकायचे, तुझं तिकडं
आता ती कवळी पाथा द्यायची का उपटून?
इथं नको टाकू, मला न्यायचे ते कांदे उपटून खायला.
हम्म माय कांदे ते हात नाही लावायचं आता, बस झाले ते.
तिकडे दुसरीकडे टाकू उपटून
आता मी लिंब आणायला चालले.
जा. मला काय करायचंय?
हा मग तेच सांगायचे, सासू सारखी सुना सारखी.
कांद्याला हात सुद्धा नसता लावला मी, आज त्या उगा कांदे लावू लागायला आलते ना म्हणून हात लावलाय.
बरं झालं आल्या सांगायला तुम्ही, आजच्या हात लावू लागायला आल्या तर पाय लावू लागायला आल्या. म्हणे तुही सासू नाही का अशी ना तुमच्यासारखी लाडाची तुमच्या.
तू जास्त नको बोलू, तुला असं वाटतं मी लई शानी आहे आणि माझ्यासारखं कोणीच नाही.
मला नाही वाटत बाई, तुम्हालाच वाटते मी लई शहाणी आहे.
तुला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही, मी मी म्हणजे लय हुशार.
तुम्हालाच वाटतंय माझ्यासारखं कोणी, तुम्हाला ते वाटतं, मला नाही वाटत. तुम्हाला वाटतं माझ्यासारखी हुशार आणि शहाणी कोणीच नाहीये, मला नाही वाटत बाई.
नाही नाही तुलाच वाटतं मी लय हुशार.
आता तुम्ही तुमची सासू सगळी हातात घेतली, आता तर म्हणे माझी सासू आलती कांदे लावायला,
घरी जा, इकडे नको जाऊ खाली आधी राय. कोणाचा फोन आलता काय ना बाई?
मै सासू आलती कांदे कापायला, मै हे आलती कांदे कापायला. सासू आलती तर मग जा घेऊन सगळं रानच.
आता जेवढे लिंब हे झालेत ना तेवढे घेऊन जाते, नाही तर सगळे लिंब घेऊन जाईल.
लिंबाला का राखण बसा ना, मला काय करायचं?
जसं माहीतच नाही घेऊन जायचं.
माझे ते झाड दोन आणि तेच काय मी घेईनच.
तेच म्हणलं, माहीतच नाही जसं घेऊन कसं जायचं असतंय ते.
हा.
जस होईन तस, जस होईन तस.